जालना-नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य भाव मिळत नसल्यानं देवमूर्ती भागातील शेतकरी आक्रमक, पाच फेब्रुवारी रोजी करणार आत्मदहन. जमिनीला योग्य भाव मिळण्याच्या मागणीसाठी जालन्यातील देवमूर्ती भागात शेतकरी पाच फेब्रुवारी रोजी करणार आत्मदहन. जालना तालुक्यातील देवमूर्ती भागातील शेतकऱ्यांनी दिला आत्मदहनाचा इशारा. जिल्हाधिकाऱ्यांसह प्रांत अधिकारी आणि नगररचनाकार यांची लाचलुचपत प्रतिबंधक खात्यामार्फत चौकशीची मागणी. जालना-नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य भाव मिळत नसल्यानं जालन्यातील शेतकरी आक्रमक झालेत. जमिनीला योग्य मावेजा मिळावा यासाठी जालन्यातील शेतकऱ्यांनी आता आत्मदहनाचा इशारा आज दिनांक एकोणतीस रोजी बुधवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास दिलाय. पाच फेब्रुवारी रोजी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचं संतप्त शेतकरी म्हणाले. जालना-नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य भाव मिळावा यासाठी जालना तालुक्यातील देवमूर्ती भागात जालना-नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केलंय. मात्र त्यांच्या या आंदोलनाची दखल घेण्यात आली नसल्यानं शेतकरी आता आक्रमक झाले असून त्यांनी पाच फेब्रुवारी रोजी आत्मदहनाचा इशारा दिलाय. जालना-नांदेड समृद्धी महामार्गात जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचं मूल्यांकन कवडीमोल दरानं काढण्यात आलं असल्याचे देवमूर्ती तालुका जालना येथील शेतकऱ्यांनी जिल्हा प्रशासनाविरोधात शेतातच ठिय्या मांडून धरणे आंदोलन करून थेट आत्मदहनाचा इशारा दिलाय. देवमूर्ती परिसरात सन दोन हजार एकवीस अगोदर एकरी एक कोटी रुपयांपर्यंत खरेदी विक्री व्यवहार झालेले असताना संबंधित शेतकऱ्यांनी अधिसूचनेच्या पूर्वी तीन वर्षाच्या जमिनीचे बाजार मूल्य आणि रेडी रेकनरची तुलना करून त्यादृष्टीनं मूल्यांकन काढणं गरजेचं असताना कवडीमोल मूल्यांकन काढून शेतकऱ्यांसह त्यांच्या कुटुंबियांना देशोधडीला लावण्याचा प्रयत्न चालवलाय. अशा प्रशासनाचा निषेध करून देवमूर्ती परिसरातील शेतकऱ्यांनी एकत्रित आत्मदहनाचा इशारा दिला असून जिल्हाधिकाऱ्यांसह संबंधित अधिकाऱ्यांची लाचलुचपत प्रतिबंधक खात्यामार्फत चौकशीची मागणी देखील केली आहे.
राज्यात कुठेही गेल्या चार वर्षात रेडी रेकनर वाढलेलं नाही, तिथं स्पेशली रेडी रेकनर वाढवून आलंय. आपण जर माहिती घेतली तर फार मोठा मला वाटतं दोन पाच हजार कोटी रुपयांचा घोटाळा सिडकोमध्ये झालेला आहे. आणि इथं महत्वाचं इथं सगळ्या वडिलोपार्जित जमीन आहे. या जमिनी ज्या कोणी प्रकल्प आलाय म्हणून किंवा माहिती मिळाली म्हणून घेतलेला नाही. सिडकोमध्ये अगोदर जमिनी घेतल्या सगळ्या उद्योगपतींनी, जे कोणी त्यांच्या नावावर अधिकारी असतील, नेते असतील, त्या जमिनी घेऊन मग तो प्रकल्प तिथं आणला गेला आणि त्याचं वाटपही सुरू झालं आणि आम्हाला कवडीमोल भाव देऊन त्याच्याही काही रजिस्टर नाहीत. तर मला वाटतं हे कुठेतरी शासनानं थांबवलं पाहिजे, येऊन चर्चा केली पाहिजे जिल्हाधिकारी आणि जी समिती आहे त्यांना विचारायला गेलं तर काय करतात, राजकारण्यांचं नाव सांगतात, आमच्या हातात नाही. जिल्हाधिकारी, तुमचे भूसंपादन अधिकारी तथा एस डी एम आणि नगर रचनाकार यांची समितीच हे मूल्यांकन ठरवते, पण ते आमच्याशी चर्चा करत नाहीत. आणि जो आमचा शेवटचा इशारा आहे शासनाला की हे सगळं शांततेत दिसतंय. आपण आलात, आपण बघितलं असतं की इथं काही धांगड धिंगा नाही, आम्ही कुठं काही कुणाला वेठीस धरण्याचा प्रयत्न केलेला नाही, पण चार तारखेपर्यंत हे शांततेत आहे. हे आंदोलन शांततेत आहे याचा अर्थ हा समजू नका की शेतकरी शांत आहेत. याच्या मागं फार मोठं वादळ येणार आहे. चार तारखेच्या नंतर आत्मदहनाचा जो वादळ आहे ते शासन प्रशासनाला पेल पेलणार नाही. त्यामुळे वेळ गेलेली नाही, चर्चा करा, त्याच्यातून मार्ग काढा. सकारात्मक आम्ही सकारात्मक काय आम्हाला काही कुटुंब उघड्यावर पाडायची कोणाची, जो कोणी आत्महत्या करतो किंवा आत्मदहन करतो त्याला काही कुटुंब उघड्यावर पाडायची इच्छा नसते, पण शेवटचा पर्याय म्हणून काही नाविलाज असतो, करावं लागतं. ते शासन मला वाटतं थांबवलं पाहिजे. पहिलं पत्र पंकजा मुंडेंना दिलंय आत्मदहनाचं, त्यांच्याकडून कुठली विचारणा नाही झालं. इथले लोकलचे आमदार यांना मोजायला तयार नाही ही यंत्रणा. कालच खोतकर साहेब येऊन गेले, त्यांनी विशेष प्रयत्न केले, मिटिंगा घेतल्या. एक मिटिंग तर पंधरा दिवसापूर्वी कलेक्टरच्या समोर घेतली, त्यांना सूचना दिल्या की तुम्ही प्रक्ष क्षेत्रावर जा, त्यांची चर्चा करा, हे आंदोलन फार चिघळेल. पण यांच्या जिल्हाधिकारी ते काही ऐकायला तयार नाही. आणि श्रीमंत हरकरला कालच एका वृत्त वृत्तपत्र प्रतिनिधीने विचारलं की मी तिथं धंदा आंदोलनाला जाऊन आलोय, फार मोठं चिघळणार आहे, तर ते आम्हाला माहीतच नाही. आता प्रशासनाला बावीस तारखेला जर आम्ही निवेदन दिले, परवा आरडीसीला निवेदन दिले, तर मग मला वाटतं काय प्रत्येकाला जाऊन काय निमंत्रण द्यायचं का आम्ही मारणारे, तुम्ही भेटायला या. तर याच्यामुळे माझी मागणी, मी यापूर्वी मागणी केली की फार मोठा घोटाळा केलेला आहे. याच्यातही काय माहिती आहे का दलाल सोडलेले आहेत. आज जर मी एकरी पाच पन्नास हजार लाख रुपये देतो तर माझं ते येतं त्याच्यात, परंतु शेतकऱ्यांकडे पैसाच नाही, द्यायचे कुठून? आणि याच्यात तर एवढा मोठा घोटाळा झाला आहे. ही समिती एकच आहे, जिल्हाधिकाऱ्यांची समिती सिडकोला आणि समृद्धीमध्ये, तर यांची जिल्हाधिकारी पांचाळ, तुमचे श्रीमंत हरकर एस डी एम आणि नगर रचनाकार माग मागचे रचना नगर रचनाकार आता ते याला मला वाटतं मोठ्या पोस्टवर आहे पवार म्हणून, या तिघांची एसीबी चौकशी झाली पाहिजे अशी मागणी आहे माझी.
दिलीप राठी आणि त्यांच्या शेतकऱ्याने जो निर्णय घेतलेला आहे ती अतिशय सुस्त असा आणि योग्य असा निर्णय, कारण समृद्धी महामार्ग सुरुवातीला ना नागपूर नागपूर मुंबई झालाय, त्यामध्ये शासनानं पाच पट रेडी नेक्टरचे पाच पट पैसे दिलेले आहेत, तेच पैसे यांना द्यावेत अशी आमची आग्रहाची मागणी राहील. कारण एका शेतकऱ्याला एक वेगळा न्याय आणि दुसऱ्या शेतकऱ्याला वेगळा न्याय हे शासनाने करू नये. आणि इथं हे शहर, हे गाव अतिशय शहराच्या मध्यभागी आहे आणि या गावाच्या लोकांना जर न्याय मिळत नसेल तर शेतकऱ्यांनी काय करावं? एकीकडे सांगतात देवेंद्र फडणवीसच यावेळेस मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की बाबा मी शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही, पण अशा प्रकारचा अन्याय होत असेल, कोणी शंभर दोनशे लोक जर आत्महत्या करीत असतील तर ही अतिशय निषेधार्थ गोष्ट आहे. या या समृद्धी महामार्गात ज्यांनी हा निर्णय घेतलाय राठी साहेब आणि त्यांच्या सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो. चार तारखेला परत आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून यांना निश्चितपणाने मदत करू, एवढ्या निमित्तानं बोलतो.
नाव काय?
ॲडव्होकेट शिवाजी आदमाने, जालना.